एकनाथ महाराज पालखी सोहळा प्रस्थान होत आहे. प्रस्थानासाठी मिरवणुकीसाठी हे उंट.
आळंदी देवाची. त्याचप्रमाणे शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचे 13वे वंशज, आमचे मार्गदर्शक हरिभक्तीपरायण प्रवीण महाराज गोसावी पैठणकर या दोन ज्येष्ठ व्यक्तींच्या हस्ते या ठिकाणी श्रींच्या रथाची या ठिकाणी पूजा होईल.
मान्यवरांच्या हस्ते रथाची पूजा संपन्न होत आहे.
गोसावी, हरिभक्तीपरायण नंदकिशोर दादा यांच्या समवेत श्रींच्या रथाच्या पुढे यायचे. आपल्या शिरूर तालुक्यातले ख्यातनाम कीर्तनकार, सर्वच कीर्तनकार या ठिकाणी उपस्थित आहेत. माऊली महाराज पिंगळे असतील, विश्वास महाराज घाडगे असतील, श्रीराम महाराज घुले असतील. आता मी हरिभक्तीपरायण प्रवीण महाराज गोसावी यांना न्यायला गेल्यामुळं आलेल्या महाराज मंडळींचं माझं गाठ पडलेलं नाही. त्याच्यामुळे आजूबाजूला सर्व आलेले महाराज मंडळीला विनंती आहे की आपण रथाच्या पुढील जो ट्रॅक्टर आहे त्याच्या समोरील बाजूला यायचंय. आपल्या हस्ते त्या ठिकाणी श्रींच्या रथाची पूजा त्या ठिकाणी होईल. हरिभक्तीपरायण होत असताना हरिभक्तीपरायण नितीन महाराज सुत्रे, हरिभक्तीपरायण नितीन महाराज ताकवणे, हरिभक्तीपरायण माऊली महाराज पिंगळे, हरिभक्तीपरायण विश्वास महाराज गाडगे, हरिभक्तीपरायण श्रीराम महाराज घुले, हरिभक्तीपरायण बबन महाराज साकोरे शास्त्री, हरिभक्तीपरायण बापूसाहेब डफळ महाराज, अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांपर्यंत, सर्व महाराजांपर्यंत माझं दृष्टिक्षेप जाणार नाही. मी सर्वांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती करतो, आपण रथाची पूजा करण्यासाठी पुढे यायचंय. त्याचप्रमाणे विविध गावचे अनेक दिंड्या सोहळ्याचे चालक, सप्ताह कमिटीचे चालक आणि सर्व लहान थोर वारकरी, सर्व आलेले आबालवृद्ध सर्वांचं मी मनापासून पुन्हा स्वागत करतो. आणि आपण नामोल्लेख न करता विविध गावच्या वतीने एक प्रतिनिधी रथाच्या पूजेसाठी आपण त्या ठिकाणी समोर जावं अशी मनापासून त्या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आपलं मी मनापासून मनापर्यंत स्वागत करतो. कोणाचा नामोल्लेख राहिला तर पुन्हा एकदा माफी मागतो. धन्यवाद. रामकृष्ण. हरिभक्तीपरायण चिटके महाराज, आपणास विनंती, आपण भजन चालू करायचं. सर्व विद्यार्थी यांनी टाळ घेऊन उभं राहायचंय. आता श्रींचा रथ बाहेर गेल्यानंतर एका लाईन मध्ये दोन विद्यार्थी याप्रमाणे रथाच्या मागे विद्यार्थी, गायनाचार्य, विनेकरी आणि त्या ठिकाणी आजचे कीर्तनकार आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी ज्यांनी हा बहुमूल्य असा वेळ आपल्यासाठी दिला, प्रवीण महाराज गोसावी आणि त्यांच्या मागे सर्व विद्यार्थी, त्यांच्या मागे सर्व वयोवृद्ध टाळकरी ज्येष्ठ मंडळी, त्यांच्या मागे महिला, याप्रमाणे सर्व दिंडी या ठिकाणी खंडाळे गावाकडे प्रस्थान करेल. रथाच्या पुढे फक्त झेंडेकरी, अश्वागिरी, उंट, अश्व आणि त्या ठिकाणी बैलगाडी वगैरे अशा पद्धतीची ठराविक मंडळी पुढे चालतील, बाकी सर्व रथाच्या मागच्या बाजूने त्या ठिकाणी चालतील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. रामकृष्ण. मृदुंगाचार्य, त्याचप्रमाणे गायनाचार्य हरिभक्तीपरायण बालाजी महाराज तिडके यांनी भजन चालू करावं असं त्यांना विनंती. तळेगाव ढमढेरे असेल, शिक्रापूर असेल, दरेकरवाडी असेल, सनसवाडी असेल, निमगाव मोगी असेल, निमगाव म्हाळुंगी असेल, पिंपरी दुमाला, हिवरे कुंभार, गणेगाव, वाघाळे, त्याचप्रमाणे धामारी, इंदूर, बाबळ, रांजणगाव गणपती, कोंढापुरी, कोंढापुरीचे हरिभक्तीपरायण प्रतीक महाराज गायकवाड आपणासही विनंती, आपण रथाची पूजा करण्यासाठी जायचंय. नावरा, उरळगाव, निरवी, पारगाव, सालूमालू, कोरगाव, डोळस, धुमाळवाडी, नारायणगाव, अनेक गावचे, कारेगाव, अनेक गावचे वारकरी मंडळी उपस्थित आहे. आपल्या सर्वांचं जवळके बुद्रुक, अनेक गावचे नामांकित असे कीर्तनकार, वारकरी सर्वजण आपण उपस्थित आहात. आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो.
आतमध्ये.
अनेक गावचे नामांकित मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व वलयांकित मान्यवरांचं मी पुन्हा एकदा हृदयापासून स्वागत करतो. अनेक ख्यातनाम कीर्तनकार, अनेक मृदुंगमणी, गायनाचार्य या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. सर्व वारकरी मंडळी उपस्थित आहेत. सर्वांचं मी पुन्हा एकदा त्या ठिकाणी स्वागत करतो. सर्वांचा नामोल्लेख या ठिकाणी निश्चितच झालेला नाही, म्हणून पुन्हा एकदा पालखी सोहळ्याच्या विश्वस्त कमिटीच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं.
सोहळा.
ही लाईन समोर तोंड करा, ही लाईन मागे करा.
शोभे सिंहासन सुंदर ते ध्यान, शोभे सिंहासनी सुंदर ते ध्यान.
शोभे सिंहासनी सुंदर ते ध्यान,